तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
ही सृष्टी फक्त मानवासाठीच बनली नसून जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचा या सृष्टीवर तितकाच हक्क आहे. प्रत्येक जीवाला जगण्याचा तितकाच अधिकार आहे, असे मानणाऱ्या आणि कृतीतून सिद्ध करणाऱ्या प्राणीमित्र संगीता उतेकर यांनी चक्क श्वानांसाठी आपलं ठाण्यातील घर विकून वांगणीमध्ये शांत ठिकाणी एक शेल्टर हाऊस बांधला आहे. या पाहूया संगीता उतेकर यांची संघर्ष यात्रा. वांगणीच्या या शेल्टर हाऊसमध्ये साधारण 25 भटके श्वान आहेत, तर परिसरातील आणखी 70 श्वानांची जबाबदारीही त्या अगदी उत्तमरित्या आणि स्वखर्चाने पार पाडत आहेत. मुलीच्या हट्टाने ठाण्याच्या चाळीतील त्या छोट्याशा घरात एक पिल्लू आलं होतं. त्या पिल्लाच्या येण्याने त्यांच्या जीवनाला वेगळीच कलाटणी मिळाली असून अंथरुणाला खिळलेल्या त्यांच्या पतीच्या तब्येतीतही कालांतराने सुधारणा होऊ लागली. यानंतर मात्र त्यांच्याकडे आणखी एक पिल्लू आलं होतं. ते त्यांनी एकाला सांभाळायला दिलं, मात्र त्याचा अपघाती मृत्यू झाला. ही एक खंत कायम त्यांच्या मनात राहिली. याचं प्रायश्चित्त म्हणून परिसरातील शेकडो भटक्या श्वानांची त्यांनी जबाबदारी घेतली. यामध्ये गंभीर आजाराने त्रस्त असलेले, काहींना गंभीर इजा झालेले, तर काही आजारी आणि काही अपंगत्व असलेल्या श्वानांना आधार देत त्यांच्यावर उपचार केले. संगीता उतेकर या नर्स असल्याने त्यांना याचा खूप फायदा झाला. विशेष म्हणजे या श्वानांसाठी एक शेल्टर हाऊस बांधणं हे त्यांचं स्वप्न होतं आणि यासाठीच त्यांनी आपलं घर विकलं आणि आता त्यांचं कुटुंब आणि त्या स्वतः देखील श्वानांची देखभाल करत आहेत. त्यांच्या या कामात अनेक अडचणी आल्या, मात्र यावर मात करत त्यांनी निस्वार्थ भावनेने सेवा केली. दरम्यान 28 सप्टेंबर हा जागतिक रेबीज दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. या दिवशी श्वानांना मारण्यापेक्षा त्यांच्यावर प्रेम करायची शिकवण प्रत्येक कुटुंबाने आपल्या मुलांना दिली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर श्वानांच्या अंत्यसंस्कारासाठी एक शवदाहिनी बांधून द्यावी अशी मागणी प्राणीमित्र संगीता उतेकर यांनी सरकारकडे केली आहे.
माझा SM foundation आत्ता आहे, SM animal care and medication foundation, जे मी आत्ता इथे स्थापन केलं, पण त्याचा काही कागदोपत्री फक्त व्यवहार झाला आहे, बाकी त्याचं अकाउंट नाही, बाकी काहीच त्याची तरतूद केलेली नाही की कोणाकोण डोनेशन यावं. हे आम्ही जे काही करतो आहे ते सगळं स्वखर्चाने. आणि इथे आता माझ्याकडे 25 आहेत बेबीज जे रेस्क्यू केलेले आहेत, रिलोकेट केलेले, ॲसिड अटॅकवाले, कोणाची जीप कपलेट हँडिकॅप आहेत, ओल्ड एज आहेत की ज्यांची रस्त्यावरती व्यवस्था होत नव्हती, त्यांना मी इथे उचलून आणले. आणि माझा हा प्रवास ठाण्यातून सुरू झाला, चाळीतल्या वन रूम किचनमधून. त्या घरामध्ये माझ्याकडे साधारण 12 ते 15 डॉग घरामध्ये आणि बाहेर असे एक 60-70चा कुटुंब होतं माझं. आणि त्याशिवाय अख्ख्या ठाण्यातून काही वॅक्सिनेशनच्या केस होत्या किंवा स्टरलायझेशनच्या केसेस होत्या किंवा एखादा डॉग मयत झाला तर त्याची बॉडी म्हणजे दफन करण्यासकट किडे पडलेला सुद्धा बॉडीज आपल्याकडे येत होते आणि मी त्याचं स्वखर्चाने डोनेट हे दहन करत होते, बरियल करत होते. आणि त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे ॲप्लिकेशन पण केलं होतं त्यांच्या भाच्याकरवी की एक विद्युतवाहिनीची व्यवस्था व्हावी, कारण की सगळ्यात अडचणीचा प्रश्न तो आहे की प्राणी मेल्यानंतर त्यांची विल्हेवाट कशी लावायची. तर त्यासाठी मी तो मुद्दा घेतलेला आहे, तिकडे बघूया, कारण की त्यासाठी जसं नगरपालिकांनी किंवा समाजसेवी संस्थांनी किंवा आमदार खासदार आपले जे आहेत, पॉलिटिशियन्स आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन जर त्याची व्यवस्था करण्यात आली तर कित्येक प्राणीमित्रांना दिलासा मिळेल. त्याशिवाय सगळ्यात मोठा आपल्याकडे विषय आहे जो अँटी रॅबीज देणं, वॅक्सिनेशन करणं. कुत्रा म्हटलं की सगळ्यांच्या मनात न्यूनगंड असतो की कुत्रा म्हटलं की चावतोच, पण असं काही लोकांनी पण अवेअरनेस व्हायला पाहिजे, लोकांकडे अवेअरनेस यायला पाहिजे की मुलांना सांगितलं जातं की कुत्रा म्हटलं की त्याला मारायचंच आहे दगडाने काठीने, आणि मग असे हजारो लोक कुत्र्यांना मारत असतात रस्त्यावर, आणि एका कुत्र्याने जर बाईट केला, अंगावर आला, ही आकडेवारी फक्त अगदी 99 1% पण नसेल, जेवढे मारतात लोक त्याच्या 1% पण नसेल, पण तरी तो मुद्दा उचलला जातो. लोकांनी फीडर्स लोक आहेत आपली, जी मनापासून अगदी पुअर फीडर्स आहेत, माझ्यासारखी जी तळागाळातून आलेली लोकं आहेत की आम्ही स्वखर्चाने कुत्र्यांना जेव खाऊ घालतो आमच्या स्वबळावर, आणि तरीही लोकं आम्हाला त्रास देतात, मारहाणीसकट येतात, अंगावर येतात, इथे नको आहे, आमच्या इथे नाही द्यायचं आहे, तुम्हाला घेऊन जा, तुमच्या घरी सांभाळा. तर तेच कुठेतरी विचार मनावर घेतला आणि हे घर त्यांच्यासाठी खुलं करून दिलं आहे की तिथे जो त्रास झाला माझ्या ह्या पिल्लांसाठी, त्यांच्यासाठी आपण मेडिकेशनची व्यवस्था केलेली आहे. या प्राण्यांव्यतिरिक्त आज वांगणी शहरात इथे जेवढी आसपासच्या इकडे पलीकडे आणि इकडे ईस्ट वेस्ट एक 50 ते 70 डॉगीजला मी फिडिंग असतं, त्यांचं औषधोपचार आणि न्यूटर्ड. आतापर्यंत आल्यापासून मी 10 महिन्यामध्ये 50+ न्यूटर्ड केलेत, कारण की सगळ्यात मोठा मुद्दा ABC आहे, ॲनिमल बर्थ कंट्रोल, त्याच्यासाठी काम करते, जे ठाण्यातही केलं आणि इथेही सुरू आहे. ठाण्यामध्ये तर मी काउंटसुद्धा देऊ शकत नाही की किती केले, आणि इथे आल्यापासून आता 50च्या वर झालेले आहेत. आता कालच माझी एक 8ची बॅच गेली, इथले अजून गेले, बाहेरचे गेले. आणि अर्लियर स्टेजमध्ये जर आपण यांचं बर्थ कंट्रोल केलं, एक कुत्रा साधारण वर्षाला 20 पिल्लं जन्माला घालतो, तर आपण नवीन एक मदर डॉगचं ऑपरेशन झालं आहे आणि लगेचच तिच्या पिल्लाचं 6व्या महिन्यात 8व्या महिन्यात आपण ऑपरेशन केलं तर पुन्हा येणारी जी चेन आहे ती आपण ब्रेक करतो आहे. त्यामुळे 85%पर्यंत आपण बर्थ कंट्रोल करण्याचे काही ठिकाण सर्वेमध्ये समोर आलेलं आहे. आणि करू शकतोय जर मनावर घेतलं तर. एखाद्या एरियामध्ये 200 घरं आहेत आणि तिथे जर 10 कुत्रे आहेत, ॲनिमल आपण त्याला ॲनिमल कम्युनिटी ॲनिमल म्हणतो, तर प्रत्येकाने जर 10 घरांमागे जरी एक एक डॉग म्हटलं आपण, बेबी म्हटलं आहे, तर व्यवस्था होऊ शकते, त्यांच्या खाण्यापिण्याची पण व्यवस्था होऊ शकते, वॅक्सिनेशन इयरली होऊ शकतं आणि न्यूटर्ड त्यांचं निर्बीजीकरण ते काही ठिकाणी अगदी खूप नगण्य किमतीमध्ये होतं आहे, काही ठिकाणी फ्रीमध्ये असं होतं आहे थोडंसं. कारण कसं काय 2004ला ज्याप्रमाणे आला गोष्टी की प्राण्यांना पकडायचं आहे, कलेक्ट करायचं आहे, त्यांना न्यूटर्ड करायचं आहे, त्यांना वॅक्सिनेटेड करायचं आहे आणि त्यांना रिटर्न करायचं आहे. म्हणजे ज्या जागेवरून कुत्रा आपण पकडला आहे, जो बेबी पकडला आहे, त्या बाळाला त्याच जागेवर म्हणजे त्याच्या वास्तव्यात, कारण की ज्याला दुसऱ्या ठिकाणी सोडलं तर पुन्हा त्याच्या खाण्यापिण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण की आणि दुसऱ्या ठिकाणचे डॉगीज त्याला परत ॲक्सेप्ट करत नाहीत, मारण होऊ शकते किंवा लोकही ॲक्सेप्ट करत नाहीत, मग त्या प्राण्याने कुठे जायचं, म्हणून त्याला त्याच जागी सोडणं ही एक संकल्पना आहे. रॅबीजचं मृत्यूचा दर लोकांचा म्हणजे घाबरण्याचा विषय तोच आहे की रॅबीजने मृत्यू होतो, तर तो आकडा आहे ना एका सर्वेमध्ये 1994 ते 2015 या दरम्यानच्या 21 वर्षाच्या सर्वेमध्ये तो आकडा आला 13 लाख लोकांना बाईट झालं, त्यानंतर 434 रॅबीजने मृत्युमुखी पडले, हा आकडा आला, म्हणजे वर्षाला 20 ते 21, बरोबर. पण 12,00,566 या लोकांना रॅबीज झाला नाही किंवा त्यांनी त्याच्यावरती उपाययोजना केली किंवा जे कुत्रे बाईट केलं ज्या डॉगने ते वॅक्सिनेटेड असतील किंवा त्यांना रॅबीज नव्हताच, कारण की आता जवळजवळ रॅबीजच्या केसेस फार अगदी नगण्य आहेत. बघा, प्राणी सगळ्यांना आपण प्राणीमित्र म्हणून तुम्ही पुढे या किंवा प्रेम करा असं आपण सगळ्यांना आग्रही राहू नये, कारण की काही लोकांना कसं असतं, प्राण्यांबद्दल प्रेम असतं, त्यांना खायला पण द्यायचं असतं, पण भीतीही असते. मग त्यांनी काय करावं, तर त्यांना खायला द्यावं, ज्याला जे जमेल त्याने ते करावं, आपल्या आपल्या परीने आपला हिस्सा वाटा उचलावा. मारणं किंवा ॲसिड अटॅक होतात प्राण्यांवर, रेप होत आहेत कितीतरी आपल्याकडे आता. जर माणसांना न्याय मिळत नाही तर आम्ही कुठून त्याचे व्हिडिओ असतात किंवा प्रूफसुद्धा असतात तरी त्याच्यावर कार्यवाही होत नाही. याबद्दल आपल्याला मी असं म्हणेन की पोलीस खात्यामध्ये सुद्धा अवेअरनेसची गरज आहे, कारण की पोलीस खात्याला बऱ्याचशा लोकांना माझ्याकडे आता संपर्कात काही इन्स्पेक्टर वगैरे येतात, मजा मजा म्हणून कधी कधी ओरडलं जातं आधी, ओ इथे मॅडम जेवायला घालू नका, रेल्वे स्टेशन आहे. आणि नंतर तीच लोकं जेव्हा माझी हिस्ट्री कळतात किंवा मी त्यांच्याशी संपर्क साधते, बोलते, नंतर ते मला thank you म्हणतात, माझ्या कार्याबद्दल मला वाखाणणी केली जाते, चांगलं काम करताय, सलाम करतात.
आणि मग नंतर म्हणतात, मी त्यांना सांगते की तुम्हाला जर कंप्लेंट कोणी केली की इथे जेवायला घालतात त्यामुळे कोणी येतं, तर त्यांना सांगा की प्राण्यांना सार्वजनिक ठिकाणी पण आम्ही जेवायला देऊ शकतो, फक्त तिथे घाण करायची नाही, कचरा करायचा नाही. आणि ते आमच्यासारखे प्राणीमित्र काटेकोरपणे पाळतात याची मला खात्री आहे की कुठेही घाण केली जात नाही. आम्ही पेपर देतो किंवा मी तर ते ठाण्यामध्ये तर अशी पण कंडिशन होती, मी पेपरवर पण जात नाही, कारण पेपरसुद्धा म्हणजे मी झाडांवर माझं आधी प्रेम आहे, त्यामुळे मी पेपर म्हणजे पण झाडं तोडणं आहे, पेपराच्या मागे ती हिस्ट्री येते. तर मी काय करायचे, मोठी मोठी बदामाची पानं असतात, झाडावरून पडलेली असतात किंवा तिथलेच रॅपर्स असतात जे टाकाऊ कचरा असतो, त्याच्यावरती मी जेवण देते आणि तो कचरा पुन्हा उचलून टाकला जातो. म्हणजे तो कचऱ्याचाच उपयोग मी रियूज पण करते की प्लास्टिकवरती कुत्र्यांना जेवण देते, प्लास्टिक बॅगवर किंवा रॅपर्सवर, आणि ते कुत्र्याचे जेवण झाल्यावरती पुन्हा उचलून टाकलं जातं. म्हणजे कचराही होत नाही आणि पेपरही वाचतो माझा.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Vangani.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर, साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.